सणसूद किंवा छोटं मोठं सेलिब्रेशन असलं की गोडाधोडाचे पदार्थ केले जातात, त्यातल्या त्यात बासुंदीही खूप आवडीने बनवली जाते आणि आज या बासुंदीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आज आपण गुडीपाडवा स्पेशल बासुंदी बनवत आहोत. काहीही न मिसळता दाटसर आणि दाणेदार रवाळ कशी बनवायची ते पाहूया. तर इथे कुठलीही आपल्याला एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. कढई असो किंवा पातेलं असो, तर पसरट घ्यायचं आणि जाड बुडाचं घ्यायचं. इथे मी अर्धा लिटर इतकं गाईचं दूध घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरी चालणार आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला दूध उकळवत ठेवायचं आहे. या दुधावर थोड्या थोड्या वेळाने साय येत राहते, तर ही साय काय करायचं आपल्याला या दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे. कडेकडेलाही थोडीशी साय जमा होत राहते, तर अधूनमधून आपल्याला काय करायचं, ही साय या दुधामध्ये मिक्स करत राहायचं. दूध थोडंसं उकळून झालं की यामध्ये आपल्याला केसरच्या काड्या घालायच्या आहेत किंवा केसरचे धागे म्हणू शकता. तर रंग सुरख यावा आणि चव छान लागावी यासाठी आपल्याला केसर घालायचं आहे. जर वेळ असेल तर थोड्याशा दुधामध्ये आधीच तुम्ही केसर भिजवून घालू शकता, पण काही हरकत नाही, दूध उकळत असतानाही घालू शकता, कारण दूध उकळायला आपल्याला थोडासा वेळ लागतो. दूध उकळत असतानाच अधूनमधून काय करायचं, कढई किंवा जेही पातेलं घेतलेलं आहे त्याला जी बाजूला साय येते ना ती खरडून खरडून या दुधामध्ये सतत मिक्स करत राहायचं. यामुळे काय होतं, आपली बासुंदी शेवटी शेवटी अगदी खाताना दाणेदार आणि रवाळ क्रीमी लागते. आणि आपल्याला हे जोपर्यंत आपण बासुंदी आटवून घेत आहोत तोपर्यंत करत राहायचं आहे. एक एक मिनिटाचा ब्रेक घेऊन दूध उतू जाऊ नये म्हणून यामध्ये तुम्ही कालता ठेवू शकता जोपर्यंत आपलं दूध आटत आहे तोपर्यंत. पण ही जी साई आलेली आहे ही खरडून त्यामध्ये मिक्स करायचं विसरायचं नाही आणि दूध जळू द्यायचं नाही, नाहीतर बासुंदी चांगली लागणार नाही. अगदी शेवटी शेवटी थोडंसं दूध आटत आल्यानंतर आपल्या आवडीनुसार यामध्ये काजू, बदाम, पिस्ताचे कतरण किंवा पावडर घालायची आहे. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता एक एक चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर ताजी ताजी कुटून घेतलेली इलायचीची पावडरही घालणार आहे. आणि त्याचबरोबर चारोळेसुद्धा घालायला विसरू नका. बासुंदी आहे, चारोळे असायलाच हवेत. चारोळे असले तर दिसायलाही सुंदर दिसतं, खायलाही भारी लागतं. तर इथे एक चमचा मी इतके चारोळेसुद्धा घालणार आहे. बरेच जण काय करतात, आधी दुधामध्ये सगळे ड्रायफ्रूट भिजवून घेतात आणि मग घालतात, पण असे वरून घातले ना तर ते दुधाबरोबर आपोआप शिजले जातात आणि छान क्रंचीही लागतात. तर इथे आपल्या सोयीनुसार डायरेक्ट किंवा दुधात भिजवूनसुद्धा घालू शकता. आता इथे पाहू शकता आपलं दूध बऱ्यापैकी आटत आलेलं आहे आणि अगदी शेवटी शेवटी आपल्या आवडीनुसार यामध्ये साखर घालायची. तर अर्धी वाटी इतकी साखर मी घातलेली आहे. अर्धी ते पाऊण वाटी इतकी साखर तुम्ही घालू शकता. अर्धा लिटर दुधासाठी एवढी साखर पुरेशी होते. तर गोड आपल्या इच्छेनुसार कमी किंवा अधिक होऊ शकतं. आणि पाहू शकता अगदी शेवटपर्यंत मी सा बाजूला कढईच्या बाजूला जी साय आलेली आहे ती खरडून खरडून यामध्ये घातलेली आहे. आणि अगदी शेवटी तुम्ही पाहू शकता आपली बासुंदी अगदी रवाळ, दाणेदार आणि दाटसर अशी तयार झालेली आहे.
तर यामध्ये आपण कुठलाही दुसरा पदार्थ मिक्स केलेला नाही, फक्त यावर आलेली साय मिक्स करत राहिलेलो आहोत. यामुळे आपली बासुंदी झालेली आहे खूपच टेस्टी, रवाळ, दाणेदार. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.